राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. विविध नेते मंडळींमध्ये भेटीगाठी होत आहेत, नवीन समीकरणं तयार होत आहेत, तर काहींची जुनी गणितं देखील बिघडत आहेत. याच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेसचे युवा नेते आणि सांगली जिल्ह्याचे आमदार vishwajeet kadam यांनी sharad pawar यांच्या मुंबईतील सिल्व्हर ओक या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीला विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आगामी निवडणुकीत आपली जागा सुनिश्चित करण्यासाठी अनेक नेते आणि इच्छुक उमेदवार सध्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीला येत आहेत. उमेदवारी मिळावी यासाठी नेत्यांकडे आपल्या मागण्या मांडताना काही जण नव्या राजकीय समीकरणांची आखणी करतायत. एकाच वेळी अनेक ठिकाणी उमेदवारीसाठी प्रयत्न करणारे नेते आहेत. त्यामुळे कोणत्या पक्षाचा कोणत्या मतदारसंघात उमेदवार असेल याची खात्री शेवटच्या क्षणापर्यंत करता येत नाही. काँग्रेसचे युवा नेते आणि सांगलीतील प्रभावशाली राजकारणी vishwajeet kadam यांनी आज सकाळी sharad pawar यांची भेट घेतली. त्यांनी सिल्व्हर ओकवर जाऊन पवारांची भेट घेतल्याने त्यांच्या भेटीचं कारण काय असावं याबाबत चर्चेला उधाण आलं होतं. अनेकांनी हे विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात असल्याचं अनुमान काढलं, परंतु त्यानंतर हे स्पष्ट झालं की कदम यांच्या भेटीमागील कारण हे पवारांना सांगली जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देणं होतं. सांगलीत उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण येत्या 4 ऑक्टोबरला होणार आहे. या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून sharad pawar यांना निमंत्रित करण्यात आलंय. पवारांना निमंत्रण देण्यासाठीच आमदार vishwajeet kadam मुंबईत त्यांच्या निवासस्थानी गेले होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या चर्चांना वेग आलाय. विविध नेते मंडळी sharad पवारांना भेटून त्यांच्यासमोर आपली भूमिका मांडतायत. याच पार्श्वभूमीवर vishwajeet kadam आणि sharad pawar यांची भेट अनेक अर्थांनी महत्त्वाची ठरली. कदम हे सांगली जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे प्रमुख नेते असून त्यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. सांगलीतील आगामी राजकीय समीकरणं, महाविकास आघाडीतील जागा वाटपाचे मुद्दे तसंच विधानसभा निवडणुकीतील पक्षाचे संभाव्य उमेदवार या सर्व गोष्टी या भेटीद्वारे अधिक स्पष्ट होणार आहेत असं मानलं जात आहे.